iNews 28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
गंजाड ग्रामपंचायतीवर मूलभूत प्रश्नासाठी जन आक्रोश मोर्चा. डहाणू तालुक्यातील गंजाड ग्रामपंचायत कार्यालयावर मूलभूत नागरी प्रश्नांवरून श्रमजीवी CPI(M) सह विविध संघटनांनी भव्य जनआक्रोश मोर्चा काढला. मोर्चाचे नेतृत्व आमदार विनोद निकोले यांनी केले. पिण्याच्या पाण्याची टंचाई, खराब रस्ते, सरकारी जमिनीवरील अतिक्रमण, आरोग्य सुविधा व रोजगाराच्या प्रश्नांकडे प्रशासनाचे लक्ष वेधण्यात आले. मोर्चादरम्यान अतिक्रमणाच्या मुद्द्यावरून खासगी जमिनीवरील तार कंपाऊंड काढून टाकण्याची घटना घडली. महिलांचा सहभाग मोठ्या प्रमाणात दिसून आला. प्रशासनाने मागण्या सोडवण्याचे आश्वासन दिल्यानंतर मोर्चाची शांततेत सांगता झाली. मात्र मागण्या मार्गी न लागल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा देण्यात आला आहे. iNews 28 मराठीसाठी डहाणू मुख्य प्रतिनिधी सतेंद्र मातेराची रिपोर्ट.
आज आमच्या गंजाड ग्रामपंचायत येथे काही पक्ष आणि संघटनांच्या माध्यमातून एक मोर्चा आयोजित केला होता. त्या मोर्चामध्ये 6 3 संघटना आणि 3 पक्ष यांच्या माध्यमातून तो मोर्चा आम्हाला निवेदनामध्ये कळवलं गेलं होतं. त्यामध्ये CPM, Rashtrawadi Congress, Shiv Sena आणि आदिवासी एकता परिषद, त्याचबरोबर श्रमजीवी संघटना यांच्या माध्यमातून मोर्चा आमच्याकडे आम्हाला निवेदन दिलं होतं. त्या पद्धतीने आमची पूर्णतः तयारी झाली होती. तत्पूर्वी कालपर्यंत आमच्याकडे शिवसेना, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस आणि आदिवासी एकता परिषदेच्या माध्यमातून लेखी स्वरूपाचं एक पत्र आलं की सदर मोर्चामध्ये आमचा कुठलाही संबंध नाही, तर आम्ही त्या मोर्चामध्ये येणार नाही असं त्यांच्याकडून आम्हाला लेखी कळवलं गेलं होतं. इतर पक्ष आणि संघटनांच्या माध्यमातून जो मोर्चा आला तो मोर्चा आमच्या ग्रामपंचायतीमध्ये येणं अपेक्षित होतं. त्या पद्धतीची आम्ही पूर्णतः तयारी केली होती. तत्पूर्वी मला माझ्या फोनद्वारे अशी माहिती मिळाली की संबंधित मोर्चा जो आहे तो मोर्चा आमच्या कौटुंबिक असलेल्या जमिनीमध्ये तो मोर्चा जमिनीजवळ तो मोर्चा गेला आणि त्या मोर्चाच्या माध्यमातून आमच्या कुटुंबाने केलेली एक कंपाऊंड होती, ती कंपाऊंड तोडण्याचा प्रयत्न केला गेला आणि ती कंपाऊंड तोडली गेली. ते बघण्यासाठी आणि संबंधित मोर्चाबरोबर बोलण्यासाठी मी तिथे गेलो, परंतु मला तिथे त्या मोर्चापर्यंत मला जाऊ दिलं नाही.
असो, तो विषय कुठेतरी मॉब होता, खूप गर्दी होती, त्या गर्दीमध्ये काही चुकीचा प्रकार घडू नये म्हणून कदाचित तो केला गेला असावा. परंतु त्यानंतर आम्ही आमच्या ग्रामपंचायत येथे येऊन त्या समोरच्या मोर्चा असलेल्या पूर्ण कमिटी समोर पूर्ण चर्चा केली. त्या कमिटीमध्ये, त्या चर्चेमध्ये संपूर्ण जे काही त्यांचे विषय होते ते विषयावर त्यांना परिपूर्ण आमच्याकडून उत्तरं देण्यात आली. सर्व जो काही त्यांना दाखवायचे जे पुरावे होते किंवा आमची जी काही पत्रकं होती ते सर्व आम्ही संबंधित यंत्रणेसोबत, संबंधित यंत्रणा म्हणजेच जी काही महसूल विभाग असेल किंवा भूमी अभिलेख असेल, पंचायत समिती असेल, पोलीस असतील, त्यांच्या माध्यमातून त्यांच्या सोबत साधक बाधक चर्चा झाली. काही विषय त्यांच्या मनाप्रमाणे जे होते ते विषय सोडवण्यात सुद्धा आले आणि काही विषयांवरती पुढील कारवाई करण्यात येईल असं सुद्धा त्यांना आमच्याकडून सांगण्यात आलं. संबंधित ह्याच्यामध्ये एकच फक्त विषय झालाय की तो विषय म्हणजे आमची कौटुंबिक असलेली एक कंपाऊंड जी होती ती कंपाऊंड संबंधित मोर्चाने तोडली. त्याच्यावरती मी आणि आमचं जे कुटुंब आहे त्या कुटुंबाकडून संबंधित जे काही झालेलं आमचं नुकसान आहे त्याच्यासाठी आमच्या कुटुंबाकडून योग्य ती कायदेशीर जी काही प्रक्रिया आहे ती प्रक्रिया पाळण्याचा आम्ही पूर्ण हे करणार आहोत. आणि ज्याच्यामध्ये ज्यांच्या संपूर्ण चुकीमुळे हा आजचा जो मोर्चा आहे तो मोर्चाचं कुठेतरी वळण वेगळं झालं, ते म्हणजे महसूल विभाग आणि भूमी अभिलेख त्यांच्या सोबत सुद्धा आम्ही पुढील कायदेशीर जी काही बाब असेल त्या कायदेशीर बाबीवरती आम्ही कार्य करणार आहोत. धन्यवाद.